जग में सुंदर दोही नाम, चाहे कृष्ण कहो या राम. सर्व भारतवर्षीयांना प्रभू श्रीराम नवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आज प्रभू श्रीराम नवमी हा जन्मोत्सव फक्त आपल्या शहरातच नव्हे, आपल्या भारत खंडातच नव्हे, तर संपूर्ण जगामध्ये अतिशय हर्षाने उल्हासामध्ये साजरा केला जातो. आजच्याच दिवशी प्रभू श्रीराम यांचा जन्म आपल्या भारत खंडातील कुशीमध्ये झाला. आजचा दिन अतिशय पवित्र आणि मोलाचा असून जगभर अतिशय आनंद आणि उत्साहाने साजरा केला जातो आणि पुसद त्यामध्ये मागेही नाही. पुसदमध्ये सुद्धा अतिशय हर्ष आणि उल्हासामध्ये प्रभू श्रीराम यांचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. ठिकठिकाणी ध्वजारोहण, पताकारोहण आपल्याला बघायला मिळते आणि जे आनंद, जो उत्साह आपल्याला या दिनी दिसतो तो इतर दिनी क्वचितच आपल्याला बघायला मिळतो. सर्वप्रथम सर्व प्रेक्षक वर्ग, सर्व समाज बांधव आणि सर्व देशवासियांना प्रभू श्रीराम नवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रभू श्रीराम यांचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहो अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजचे सर्व एपिसोड आपण आपल्या चॅनलवर टाकणारच आहेत, त्याकरिता बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.
मी भारत सोपानदेव पेन्शनवार, जिल्हाध्यक्ष, विश्व हिंदू परिषद पुसद जिल्हा. या ठिकाणी पुसद शहरात अतिशय प्राचीन असं राम मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास चारशे वर्षापासूनचा आहे. या ठिकाणी दोन हजार दहामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. तेव्हापासून या राम मंदिरात दोन हजार सहापासून श्री राम जन्मोत्सव समितीतर्फे या ठिकाणी सकाळी ठीक नऊ वाजता या ठिकाणी ॲडव्होकेट महेश पाठक यांच्या हस्ते शुभहस्ते या ठिकाणी अभिषेक होतो. त्यानंतर आरती होते. त्यानंतर श्री हरिभक्तपरायण कोरटकर गुरु यांच्यातर्फे या ठिकाणी श्री राम जन्मोत्सवानिमित्त कीर्तनाचा लाभ होतो आणि त्यानंतर सामूहिक आरती होऊन या ठिकाणी रामाचा जन्म संपन्न होत असतो. पूर्वी या जे या ठिकाणचं पालखी लिमिटेड म्हणजे काही भागातच जात होती. दोन हजार सहा पासून या शोभायात्रेला भव्य स्वरूप देऊन या ठिकाणाहून चौबारा चौक, देवकृपा चौक, कापड लाईन, सुभाष चौक, आंबेडकर चौक, मुखरे चौक, नाईक चौक आणि श्री गजानन महाराज संस्थान या ठिकाणी या ठिकाणी या पालखीचा समारोप होत असतो. या ठिकाणी सर्व विधी आपल्या वैदिक पद्धतीने या ठिकाणी सर्व संपन्न होत असतात आणि सर्व धार्मिक स्वरूपात या ठिकाणी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न असतो.
नऊ दिवसापासून या ठिकाणी उत्सव साजरा होतो आणि त्याचा समारोप या जन्मोत्सवा दिनानिमित्त होतो.